दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष व महाविकास आघाडीचे प्रमुख नेते खासदार शरद पवार बुधवारी दिनांक तेरा मार्च रोजी Nashik दौऱ्यावर येणार आहे. शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांबाबत निफाड येथे त्यांची नवीन कांदा मार्केट पटांगणात शेतकरी मेळावा व जाहीर सभा होणार असून या सभेत शरद पवार हे उपस्थित शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. याबाबत महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी अधिक माहिती दिली.
दिनांक तेरा मार्च दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी चार वाजता नवीन मार्केट कांदा यार्ड येथे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांची सभा व शेतकरी मेळावा होणार आहे. महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, शेतकरी संघटना, वंचित आघाडी, आर पी आयचे विविध गट या सर्वांच्या वतीने सर्व शेतकऱ्यांना, वडीलधारी मंडळींना, तरुण मित्रांना, आमच्या माता भगिनींना नम्र विनंती करतो का आपण सर्वांनी तेरा तारखेला सायंकाळी चार वाजता निफाड येथे सभेला उपस्थित राहायचं आहे. शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय जर देशात कोणी सोडत असेल तर ते फक्त आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आहे. आणि पवार साहेबांच्या विचार ऐकण्यासाठी आपण जर मोठ्या संख्येने इथं उपस्थित झालो तर केंद्र सरकार त्याची निश्चितपणाने दखल घेईल. आणि साहेबांची एवढी ताकद आहे का साहेब केंद्र शा सरकारला हलवू शकतात आणि शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय त्यांना घ्यायला भाग पडू शकतात. मित्रांनो, तुम्हाला कदाचित आठवत असेल तर साधारण एकोणीसशे ऐंशी साली असेच कांद्याचे भाव पडले होते आणि त्यावेळेला साहेबांनी शेतकऱ्यांना शंभर रुपये प्रति क्विंटलनी भाव दिला होता, शेतकऱ्यांना जगवलं होतं. त्याच्यामुळं मी सर्व शेतकऱ्यांना, वडीलधारी मंडळींना, तरुण मित्रांना, आमच्या माता भगिनींना विनंती करेल, आपण सर्वांनी चार तारखेला चार वाजता तेरा तारखेला सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहायचं एवढी नम्र विनंती करतो.
या जाहीर सभेसाठी सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे राजेंद्र मोगल, खंडू पाटील बोडके, इरफान पठाण, मधुकर शेलार, गणेश कापसे, सर्व आजी माजी आमदार व सर्व पदाधिकारी तसेच जिल्ह्यातील तालुका अध्यक्ष, सर्व सेलचे जिल्हाध्यक्ष, तालुका अध्यक्ष, सर्व पदाधिकारी यांनी केले. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.